नमस्कार मंडळी, येणाऱ्या 21 जूनला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, पेडगाव हिंदकेसरी मैदान. तर मंडळी, येणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. खरं तर हिंदकेसरी पेडगाव मैदान हे सर्व बैलगाडी मालकांना, शर्यत शौकीनांना, शर्यतप्रेमींना आणि शेतकऱ्यांना बघायला मजाच येणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या 21 जूनच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि त्यांचे पेरे 100% फिक्स झालेले आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे. bakasur, माणिक, बलमा, मथुर, सर्जा, सुंदर, हरण्या, राजा यांचे सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, पहिल्यांदा बघूया आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी bakasur नक्की कोणासोबत पळणार आहे हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपला लाडका bakasur छत्रपती संभाजीनगरचा लखनसोबत पळणार आहे. लखन आणि बकासुरची जोडी आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये दिसणार आहे. खरं तर यंदा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाने धावून तुफान वेगाचा बादशाह म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. यंदा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लखनने बराच धुमाकूळ घातला आणि आपला सर्वांचा लाडका bakasur तर तुम्हाला माहिती आहेच, प्रत्येक मैदानामध्ये धुमाकूळ आणि राडा करतोच. म्हणजेच येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये लखन आणि bakasur आपल्याला नक्कीच चांगली कामगिरी करताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका माणिकराव. माणिकराव ही यंदा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली बरेचसे टॉपचे मैदानं गाजवले माणिकरावने. माणिकराव पाळणार आहे MM नाना यांच्या राजाबरोबर. राजा आणि माणिकराव आपल्याला येणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर सलग तिसऱ्यांदा हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी सज्ज झालेला हरेन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला सरदारबरोबर पळताना दिसू शकतो. सरदार आणि बलमा आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह रोलबाई पाटील यांचा मथुर 1001. मथुर 1001 येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये पळणार आहे हिंदकेसरी सर्जासोबत. म्हणजेच घरचा साज आपल्याला हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सर्जा आणि मथुर एकत्र पळताना दिसणार आहे. माळशिरस हिंदकेसरी मैदान मथुरने आणि सर्जाने गाजवलं होतं. नक्कीच येणारं पेडगाव हिंदकेसरी मैदान मथुर आणि सर्जा आपल्याला गाजवताना दिसेल. मथुर वेगाचा बादशाह आहे आणि हिंदकेसरी वेगाचा शेवट म्हणजेच हिंदकेसरी सर्जा. तर मंडळी, त्यानंतर रणजित सरनिंबाळकर यांचा सुंदर आदत वाईमध्ये ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालणारा हा सुंदर. सुंदर येणार हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी सज्ज आहे. सुंदरचा पेहरा 100% फिक्स झालेला आहे, म्हणजेच भुंगासोबत. भुंगा म्हणजेच मुंबईमध्ये सुंदर आणि भुंगा बिनजोडला पळाले होते आणि त्या बिनजोडमध्ये भुंगाने आणि सुंदरने विजय मिळवला होता. सुंदर आणि भुंगा आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा.
घरणिकीचा राजाचा पेहरा आहे. हिंदकेसरी पुसेगावची एक नंबरची जोडी व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली A1 जोडी म्हणजेच आपला सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा आणि हरण्या 622. हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये हरण्याने आणि राजाने हॅट्रिक केली. नक्कीच हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपल्याला हरण्या आणि राजा धमाका करताना दिसेल. येणाऱ्या ही पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हरण्या आणि राजा आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला मी पेरे सांगितले, 100% पेरे फिक्स झालेले आहे. सर्व टॉप नामांकित नंदीचे bakasur चा, माणिकचा, बलमाचा, mathurचा, सुंदरचा, राजा आणि हरण्या यांचे सर्व टॉप नामांकित नंदीचे हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी पेरे 100% फिक्स झालेलं आहे. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये कोण मारेल बाजी आणि हिंदकेसरी पेडगावचा एक नंबरचा मानकरी कोण ठरेल, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी तुम्हाला आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.